काय सांगायचं, आम्ही हैराणती माणसं.
असू दे की, पण काय आहे म्हणजे उमेदवार तर माहीत असतील की उभा कोण?
कुठलं काय तसलं कळतच नाही तर काय काय बोलायचं.
काय?
नाही सर, आम्ही नाही राजकारणात नाहीच आम्ही.
मामा, लोकसभेची निवडणूक लागली.
हा.
उमेदवार कोण आहेत उभा?
आता होय, इंदिराबाईचं राज्य येणार आहे, मोद्याचं राज्य येणार नाही. त्यानं सगळा नासाडी केली.
हो मामा, निवडणूक लागली लोकसभेची, उभा कोण आहे माहीत असेल ना आता?
काय माहीत नाही मला, ती कुठूनच करायचं नाही तर काय विचारच नाही तसलं. काय करायचं आपल्याला ते कळलं नाही.
लोकसभेची निवडणूक लागली, लोकसभेची निवडणूक लागली.
बरं, बोला की.
कोण आहे उभा आता?
आम्हाला?
हा, नाही नाही, हा इकडे घ्या ना तुम्ही.
काय म्हणता?
उमेदवार उभा कोण आहे?
आता तिकडं हे आहेत
ओमराजे आणि अर्चनाताई पाटील आहेत.
अर्चना पाटील.
हां, काय वाटतं तुम्हाला?
अर्चना पाटील म्हणजे कुठले?
धाराशिव.
हां, आम्हाला ते राजे.
हां?
राजे.
ओमराजे. काय वाटतंय बरं आता?
मला ओमराजे निंबाळकर निवडून येणार.
मोहिते घराणं येते बघा निवडून तुम्हाला.
ओमराजे.
ओमराजे.
ओमराजे काय त्यानं केलं नाही कुर्डवाडी.
का बरं?
काहीच केलं नाही त्यानं.
कामं केले त्यांनी भरपूर. ओमराजेने भरपूर कामं केलेली, त्यामुळे ओमराजे निवडून येणार.
काय वाटतंय आता?
ओम दादा.
हां?
ओम दादा.
ओमदादा.
ओमराजे.
मतदान आहे का? नाही का? तुमचं आहे का मतदान?
20 कमावा ना.
लोकसभेची निवडणूक लागली.
हां.
उमेदवार उभा कोण आहे आता?
उमेदवार पवनराजे निंबाळकर.
हा? ओमराजे. ओमराजे.
ओमराजे.
त्यांच्या विरोधात अर्चनाताई पाटील आहेत.
हा, त्यांच्या विरोधात अर्चना पाटील.
तुमची पसंती कोणाला आहे?
ओमराजे.
अर्चनाताई पाटील यांचं काय?
अर्चनाताई पाटील.
त्यांनी सांगितलं लय काम वाटतं.
ते आतापर्यंत घरोघर पैसा ज्यांनी दिला ती निवडून येईन.
कोण येईन वाटतंय तुम्हाला?
नाही नाही, ज्यांनी घरोघर पैसा कोणी दिला ते तुम्ही बघा. गरिबाला पैसा कोणी दिला, धान्य फुकट कोणी दिलं, ST फुकट कोणी केली.
मोदी येईन वाटतंय?
हा.
मोदी येईन वाटतंय?
नाही नाही, माझं मत ज्यांनी काम केलं त्याला मत.
म्हणलं आता कायची निवडणूक आहे?
आता खासदारकीची निवडणूक आहे. आम्हाला तर वाटतं ओमदादाच येते, कारण अर्चनाताईला बोलाय आहे ना.
पण राणा आहेत की?
नाही ना, पण तर दादाचं काम आहे, ओमदादानं काम केलेलं आहे.
तुमचं काय काम केलं?
ओमदादानी आम्हाला नोकरीसाठी हे केलं, म्हणजे कॉन्ट्रॅक्टदाराला बोलून कामासाठी लावायला लागलेत पोर.
चालू 10 वर्षात मोदी सरकारने जे चांगलं काम जनतेपर्यंत पोचलेलं आहे, शेतकऱ्यांच्या अनुदानाच्या संदर्भात किंवा LICच्या संदर्भात, विमा वाटपाच्या संदर्भात, घरकुलाच्या संदर्भात अगदी उत्तम आणि चांगलं काम शेतकऱ्याच्या माध्यमातून त्यांनी घराघरात पोहोचवलेलं आहे. म्हणून ह्या 5 वर्षात मोदीशिवाय पर्याय नाही आणि मोदींकडे बघूनच आम्ही सगळे मतदान करणार आहोत.
लागले तर
बर.
उमेदवार कोण आहे माहीत असेल ना?
ओमराजे.
हां, त्यांच्या विरोधात अर्चनाताई पाटील आहेत.
ओमराजे. तिचा काय उपयोग नाही.
का बरं?
नाही.
का वाटतं?
ओमदादाचं काम चांगलं आहे. ओमदादाने मराठा आरक्षणासाठी संसदेमध्ये आवाज उठवला आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे सोलापूर तुळजापूर रेल्वेसाठी आणि जनसामान्यामधला कार्यकर्ता आहे ती आणि प्रत्येकाचं फोन उचलतात, प्रत्येकाशी संवाद साधतात, प्रत्येक गोष्टीला ती म्हणजे प्रत्येक मतदाराशी त्यांचा जनसंपर्क चांगला आहे.
फोन उचलणं हे विकासाचं काम नाही असं विरोधक म्हणतात, तुम्हाला काय वाटतं?
विरोधकांना काय, विरोधक फोन तरी उचलतात का, कुणाचं बोलणं ऐकून घेतात का काय? हां, मग
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की ओमराजेच पसंत आहे.
हां, ओमदादाला पसंत आहे आमची.
तुम्हाला काय वाटतंय?
ओमदादाचं काम चांगलं आहे त्यांचं. म्हणजे कसं आहे, गोरगरिबाकडे त्यांचं लक्ष असतं. कोणी समजा अडचणीत असलं, फोन केला, ते उचलतात लगेच. रात्री अपरात्री कधीही करा. चांगलं कार्य आहे त्यांचं.
काय वाटतंय तुम्हाला? लोकसभेला खासदारकीला कोण उभा आहे माहिती आहे का?
आहे.
हां, कोण निवडून येईल वाटतंय?
हो, ओमराजा येईल वाटतंय.
ओमराजे येते.
हां,
म्हणजे काय तुम्हाला त्यांचा अनुभव आला का?
आलाय.
बरं, काय काम केलं तुमचं?
काय काम नाही, फोन तरी उचलतंय फोन केल्यावर.
हां, बरं, ठीक. निवडणूक लागली लोकसभेची,
हा, लागली.
उमेदवार माहीत असते ना?
आहे ते ओमराजन पाटील. ओमराजे येते ना, येणार.
कोणचं गाव आहे तुमचं?
आम्ही इथलं करंजेच आहे.
ओमराजे का बरं?
हा, ओमराजे. माणूस चांगला आहे.
हां, तुम्हाला काय अनुभव आला आहे?
अनुभव का आता काय सगळं कळतंय की दुसरीकडे काय सगळा बाजारात चोराचा.
हां,
<laughs>
खासदारकीची कोण उभा आहे आपल्या जिल्ह्यात?
अजून आपल्याला माहितीच नाही,
बरं, ओमराजे आहेत महाविकास आघाडीकडून आणि महायुती.
आम्हाला माहिती नाही.
बरं, तुम्हाला काय वाटतं, मोदी का राहुल गांधी?
ते अजून सांगू शकत नाही, अजून आपण सांगू शकत नाही.